बाप्पाच्या प्रसादासाठी नेहमी तेच तेच पदार्थ न बनवता एक वेगळ्या प्रकारची रेसिपी आपण आज ट्राय करूया. तर यासाठी लागणारा तांदूळ मी 2 तास अगोदर गाळून ठेवलेला आहे. गाळलेला तांदूळ आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे, वेलची घालायची आणि हे जाडसर आपल्याला वाटून घ्यायचे. प्रसादासाठी सहज तयार करता येणारा आणि चवीलाही उत्तम असणारा हा पदार्थ आज आपण तयार करतोय. तर आता एका कढईमध्ये तूप घालायचे. तूप गरम झालं की यात आपल्याला ड्रायफ्रूट्स घालायचे. ड्रायफ्रूट्स आपण कोणतेही घालू शकता, आपल्याला आवडतील त्यानुसार. आणि 2 मिनिट लो फ्लेमवर परतून घ्यायचं आहे आणि परतून झालं की जे तांदूळ आपण बारीक करून ठेवलेलं आहे ते यात घालूया आणि चांगलं मिक्स करून घेऊया. आणि 2 ते 3 मिनिट मिक्स करून झाल्यानंतर यात आपल्याला दूध घालायचं आहे. दूध आपण कमी जास्त घालू शकता, वाटलं तर आपण पाणीसुद्धा घालू शकता यात. पण नैवेद्यासाठी आपण बनवतोय तर कधीही दूध घातलेलं बेटरच असतं. आणि दूध घातल्यानंतर लो फ्लेमवर आपल्याला हे 2 ते 3 मिनिटापर्यंत हलवत राहायचं आहे. नाही हलवलं तर जो तांदूळ आहे तो खाली लागतो. आणि व्यवस्थित हलवून झालं की आपल्याला यात चवीप्रमाणे साखर घालायची. साखर आपण कमी जास्त घालू शकता. साखर घातल्यानंतर 2-3 मिनिटापर्यंत मीडियम फ्लेमवर आपल्याला हे हलवत राहायचं आहे. अगदी साधी, सोपी आणि सहज होणारी ही खीर आहे. आपण ही नैवेद्यासाठी नक्की ट्राय करा आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच ही खीर आवडते. आणि आपण बघू शकता की खीर किती सुंदर दिसते, चवसुद्धा अप्रतिम आहे. आणि ही नैवेद्यासाठी बनवलेली खीर आपल्याला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तर चला मग भेटूया नवीन.